तेव्हा त्यांनी 18-18 तास अभ्यास करून हा कोर्स पूर्ण केलेला आहे आणि साऱ्या जगाला एक आदर्श निर्माण करून दिला आहे की ते ज्या ज्या विद्यापीठात शिकले त्या त्या विद्यापीठात एक आदर्श विद्यार्थी म्हणून त्यांनी आपला ठसा उमटवला. त्याच्यामुळे एक जागतिक अर्थशास्त्रज्ञ म्हणून पूर्ण जगात त्यांचं नाव आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या देशात लोकशाही आहे आणि जगातली सर्वात मोठी लोकशाही आणि या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीची राज्यघटना लिहिण्याचं महत्त्वाचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. जसं बैलाला व्यसन लावतो आपण त्याला दिशा देण्यासाठी, त्याचप्रमाणे सरकार जर अनिर्बंध वागत असेल, सरकारी यंत्रणांचा गैरवापर करत असेल, हुकुमशाही आणत असेल, अशा वेळी त्या सरकारला पाळण्याचं, त्या सरकारवर नियंत्रण ठेवण्याचं काम प्रत्येक भारतीय नागरिकाला आहे आणि हे काम आपण निवडणुकीमधून करत असतो. तर आता 13 तारखेला आपल्या देशामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये निवडणूक आहे. आपल्या महाराष्ट्रात जे 5 ते 6 टप्पे पाडले, तर आपला टप्पा किती तारखेला आहे? 13 मेला आहे. तर सर्वांनी या 13 मेला इलेक्शन कसं होतं ते याचं निरीक्षण करा. गावामध्ये आता आपल्या गावामध्ये प्रचार सभा होतील, प्रत्येक पक्ष आपापल्या गोष्टी सांगतील, आम्ही चांगलं काय करणार आहोत, भविष्यामध्ये तुमच्यासाठी काय करणार आहोत, अशा विविध प्रकारच्या प्रचार सभा होतील. पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून किंवा तुमच्या स्वतःच्या विवेकबुद्धीचा वापर करून जेव्हा आपण आपला आमदार खासदार निवडून देतो आणि ते देशाचं तेच आपलं नेतृत्व संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये करतात, तर दर 5 वर्षांनी या प्रत्येक उमेदवाराला पाडायचं, निवडून आणायचं की पाडायचं, हा प्रत्येक नागरिकाला अधिकार आहे आणि हा सर्वात मोठा अधिकार आहे, हे आपल्याला निवडणुकामधून दिसणार आहे. तर या मे महिन्याच्या लोकशाहीच्या पर्वामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा आणि बघा की नेमकं इलेक्शन कसं चालतं. भविष्यात 18 वर्षाचे झाल्यानंतर तुम्ही सुद्धा भारताचे भावी नागरिक आहात, मतदार आहात, तर योग्य उमेदवार निवडून देणं हे आपलं काम आहे. तर या राज्यघटनेमध्ये याची तरतूद खूप छान अशी तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली आहे. जगातल्या सर्वात राज्यघटनांचा अभ्यास केला, त्याच्यात चांगलं चांगलं काय आहे, आपल्या देशासाठी चांगलं काय आहे हे निवडलं आणि राज्यघटना तयार केली. तर अशा महान अशा या मानवास आपण सगळ्यांनी आज विनम्र अभिवादन करू आणि एवढे बोलून मी माझे 2 शब्द बंद करतो.